मम्मा, आज मस्त काळ्या मसाल्याचं वांग कर ना.
काळे मसाल्याचं? ओके. वांग्याचे काटे अगोदर आपण कट करून घेऊया आणि देठ पण थोडेसे कट करून घेऊया. ते झाल्यानंतर तव्यावर कांदा, खोबरं, अद्रक, लसण, हिरवी मिरची, तीळ आणि खसखस, जिरे हे भाजून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊया. वांगे जेव्हा कापतो त्यावेळेला त्याची मागची साईड पण पाहून घ्यायची, कारण मागच्या साईडलाच आळ्या असतात. त्यानंतर काढलेल्या मसाल्यामध्ये हळद, तिखट, मीठ, घरचा काळा मसाला आणि लाल तिखट आणि अद्रक लसणाची पेस्ट हे मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले. हे पूर्ण मिक्स केल्यानंतर जे कापलेले वांगे आहे त्यामध्ये हे मिश्रण मी पूर्णतः भरून घेतलेले आहे. वांग्यामध्ये पूर्ण झाल्याच्यानंतर तेलामध्ये जिरी, मोहरी आणि भरलेले वांगे. जो काढलेला मसाला होता तो पण थोडासा ॲड करूया. वांगे चांगले मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया, कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं काळं भरलेलं मस्त मसाल्याचं वांगं तयार झालेलं आहे.